नमस्कार, सुप्रभात. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खरं तर दरवर्षी तुम्ही मला ऐकून घेता आणि समय साहेबांनी जसं म्हटलं तसं मला वाटतं हे शेवटचं भाषण करायची पाळी आलेली आहे असं वाटतं मला इथली. हां, तर नाही, आणि तसंही ना साठी बुद्धी नाटी साठी होऊन गेल्यामुळे आता मला वाटतं मी बोलू नये. आता याला विनंती करेन, चिंदरकर माझा भाऊ आहे, की याच्या पुढे बाबा भाषण कर म्हणून माझं नाव नको घेऊ. कदाचित मी शेवटचं बोलतो. आणि गेली अनेक वर्ष राजरत्न पार्कच्या रहिवाशांनी जो सहनशीलता दाखवली मला ऐकायची, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो. राजरत्न पार्कमध्ये आताचे कार्यकर्ते कार्यशील ज्यांच्यामुळे हे बोलू शकतोय, माईक चालू आहे, त्या किरण ठाकूरचं मी आभार मानतो. याच्या आधी ही जबाबदारी अनेकांनी सांभाळलेली होती. त्या मित्राची पण मला आठवण येते, संतोष आंगणेची. असे अनेक जण होते. तसंच ही पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीची धुरा सांभाळणारे डी व्ही चिंदरकर, धोंडू चिंदरकर आणि कंपनी, म्हणजे त्याला सोबत पण धनावडे, महेंद्र देशमुख होता, असे अनेक होते. त्या सर्वांचं मी आभार मानतो की त्यांच्यामुळे हा कार्यक्रम खूप छान आणि सुरळीत पार पडत गेला. आणि दोन हजारपासून आतापर्यंत या कार्यक्रमासाठी राबणारे अनेक कार्यकर्ते, पुरुष होते, मुलं होती, महिला होत्या, अनेक, म्हणजे पाटीलबाई म्हणा, विंचुरे म्हणा, किंवा आत्ताचे सल्ला डोईफोडे आहेत, किंवा शिरसेकर मॅडम आहेत, चिंदरकर मॅडम आहेत, बागुल मॅडम आहेत, सारंग मॅडम, म्हणजे अनेकांची नावं घेता येतील, पण कोणाचं घेतलं गेलं नाही तर अन्याय होईल म्हणून मी माफी मागतो. सर्व जुने कमिटी सदस्य, आजी आणि माजी, ज्यांनी हे पंचवीस वर्ष अव्याहतपणे जशी जमेल तशी धुरा सांभाळून आपले कार्यक्रम सादर केले, त्या सर्वांचं पण मी आपल्या सहनिवास बन तर्फे आभार मानतो. चिंदरकर भाऊ म्हणाले तसं ना, मला आज सल्ला मॅडम आणि समय भाऊंचं एक नंबर भाषण वाटलं, खरंच म्हणजे खूप चांगलं बोलले ते. स्वातंत्र्य दिनाबद्दल म्हणा किंवा यांनी जे आपल्याला मिलिटरी फोर्सची माहिती सांगितली त्याच्याबद्दल. तसंच केदारे भाऊ दरवर्षी आर टी ओचं काही नवीन सांगत असतात आणि आपल्या ज्ञानात भर घालत असतात, त्यांचेही आभार मानायला हवं.
आणि मुद्दा राहिला कार्यक्रमात सहभागी मुलं, आताची पिढी कमी दिसते, त्याला कारणीभूत आपणच आहोत असं मला वाटतं. पण नुसते आपण नाही, एक पिढी नाही, ते भारत स्वतंत्र झाल्यापासूनच्या ज्या पिढ्या आहेत आतापर्यंतच्या झालेल्या आहेत, त्यांनी जी देशाला दिशा दिली, देश प्रगतीकडे गेला, प्रगती झाली, पण सांस्कृतिकदृष्ट्या देश थोडा थोडा कुठेतरी मागे राहत चालला आहे, त्याला या सगळ्या पिढ्या जबाबदार आहेत असं मला वाटतं. आज थोडा वेगळ्या विषयावरती बोलायची मी अनुमती मागतो तुमच्याकडे. परवाच रवींद्र नाट्य मंदिरला एक कार्यक्रम साजरा झाला, जो महाराष्ट्र गव्हर्नमेंट भाषा संचालनालयातर्फे सादर झालेला होता. की मराठी भाषेला यावर्षी केंद्र शासनाने अभिजात दर्जा दिलेला आहे, पण मराठी भाषा कुठे आहे याचं चिंतन करण्यासाठी तो कार्यक्रम होता रवींद्र नाट्य मंदिर येथे. आणि त्याच्यामध्ये कवी प्रवीण दवणे आणि कौशल इनामदार संगीतकार आणि अनेक दिग्गजांनी भाषणं केली. आणि अभिजात मराठी टिकायची असेल तर तिचा रोजच्या आपल्या जीवनातला वापर वाढला पाहिजे, कारण जे वाहते ते टिकते. आणि आता मराठीचा प्रवाह रोजच्या जीवनामध्ये आपण बघतो, बोलण्या चालण्यामध्ये कमी कमी होत चाललेला आहे. आपण सगळेजण आपल्या पिढीने मराठी आपल्या आईवडिलांनी शिकवलं, आपण आपल्या पिढीला बऱ्याच अंशी इंग्लिश मीडियममध्ये घातलं की त्यांनी वाघिणीचं दूध पिऊन पुढे जावं, तशी मुलं झालीसुद्धा. काही डॉक्टर झाले, काही वकील झाले, काही संशोधक झाले, काही तंत्रज्ञ झाले, काही शास्त्रज्ञ झाले, काही इंजिनियर झाले. आपल्या सोसायटीमध्ये बरीच मुलं शिकली आणि उच्च विद्याभूषित झाली. आपण त्यांच्याशी मराठीत बोललो, वागलो, त्यांना गोष्टी सांगितल्या, चिऊच्या, काऊच्या, पंचनीती, चांदोबा, रामायण, महाभारत सगळं, त्यामुळे ते मुलांवरती संस्कारही झाले. पण आताची जी पिढी आहे, जी इंग्रजीतून पुढे आलेली आहे आणि जी मी स्टुडिओ चालवत असताना बघत होतो की फोटो काढायला आईवडील लहान मुलाला घेऊन येतात, तर ते मुलांना मराठीतून बोलतच नाही. जे आपण आपल्या मुलांशी घरात का होईना मराठीत बोलत होतो, बाहेरही बोलत होतो, पण ते बोलत नाहीत. Sit sit listen to uncle असं म्हणजे त्यांच्या अगदी पाळण्यापासूनच इंग्लिश कानामध्ये बोललं जातं. आणि ही मुलं पुढे जाऊन मराठी कसं प्रवाहात वापरणार आहेत? कारण आज आपण बघतो कॉलेजमध्ये जाणारी, शाळेमध्ये जाणारी मराठी मुलं जरी आपसात असली तरी ती मराठीत नाही बोलत, हिंदी, इंग्लिश, मराठी असं मिक्स करतात.
आणि पुढे पुढे तर मराठी बोलतच नाही. त्यांना हे वाटतं ते कमीपणाचं की मराठीत बोललं तर बावळट समजतील म्हणून. तर त्याच्यावरून आपण काय करू शकतो? तर आपण, मला असं वाटलं की आपण आपलं मराठी आपल्यापुरतं तरी टिकवावं. आपण बोलताना मराठीत बोलावं, समोर मराठी माणूस दिसला ट्रेनमध्ये, बसमध्ये, रोडवर तर मराठीत बोलावं. मराठी पिक्चर बघावे, नाटकं बघावी, दोन गाणी काय होईना रोज मराठीत ऐकावी. आपल्यापर्यंत हे आपण करू शकतो. कारण प्रवीण दवणेने एक किस्सा सांगितला त्यांचा तिथे नाट्यगृहामध्ये की म्हणे नातवाबरोबर मी मराठीमध्ये कविता म्हणत होतो, उड उड रे काऊ तुझे सोन्याने मढवीन पाऊ. तर तो नातू म्हणाला, आजोबा भलतंच काय बोलता, काऊ कशी आकाशात उडणार आणि तिचे पाव तुम्ही पाय सोन्याने मढवणार. म्हणजे काऊ म्हणजे कावळा हे त्या मुलाला कळलंच नाही. त्याला वाटलं काऊ म्हणजे गाय. हे आई वडिलांनी दिलेलं संचित होतं, कारण पाळण्यापासून इंग्लिशमध्येच बोलत होते त्याच्यापर्यंत. तर ह्या पिढ्यानपिढ्यांच्या चुका हळूहळू आता वाढत चाललेल्या आहेत. मी इथे उपस्थित सर्व श्रोत्यांना विनंती करतो की आपण मराठी बोलतो याच्याबद्दल काहीच शंका नाही, पण आपल्या नातवांबरोबर किंवा लहान मुलांबरोबर बोलतानाही पण हे मराठीमध्ये आपण जे लहानपणी गोष्टी आजी आजोबांपर्यंत ऐकत होतो तशाच सांगण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आई वडील इंग्लिश बोलत असतील पण आपल्या तोंडून तरी मराठी त्या मुलांना ऐकू दे. ज्या बोलण्यासारखं खूप आहे, पण मी आता आवर्त घेतो, कारण मग आपण आता तेव्हाचे पंचवीसीचे होतो, आता आपण साठीचे झालेलो आहोत. पायाला कळ लागली असेल तेव्हा चौथ्या माळ्यापर्यंत पटपट पटपट आपण जात होतो, आता आपल्याला झेपत नाही. म्हणून मी आता माझं बोलणं आवर्त घेतो. तुम्ही मला एवढं ऐकलं, सहन केलं त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि इथे ज्यांचा उल्लेख करून राहायला गेलेला असेल त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. आजपर्यंत सोसायटीमध्ये चांगलं वागण्याचा मी प्रयत्न केला, तरीही जाणता अजाणतापणे जर काही लोक दुखावली असतील तर त्यांचं मी आज हे मानतो, माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. त्यांनी मला मोठ्या मनाने माफ करावं. हे वर्ष मी असं पाळायचं ठरवलं आहे की कोणाशी भांडायचं नाही, ऑब्लिगेशन किंवा हे करायचं नाही, वादविवाद करायचे नाही. तर धन्यवाद पुन्हा एकदा.